हाय गाईज, माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज मी क दुपारचं बेतमध्ये काय होतं ते होतं आज म्हणजे इडली आणि सांबार. तर चला म्हटलं त्याची थोडी का ना हो तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. तर मग मस्त अशी डाळ शिजायला ठेवून दिली. डाळ शिजते तोपर्यंत म्हटलं चला आता बाकीच्या भाज्या कट करून घेऊ, म्हणजे पटकन होऊन जाईल. अशा काही भाज्यांचं छिलके काढून घेतले आणि सर्व अशा भाज्या कट करायला घेतल्या. भाज्या त्याच्यामध्ये घेतल्या होत्या बटाटे, वांगे, टम टमाटे, शेवगा आणि डांगर अशा काय भाज्या घेतल्या आणि लगेच पातेलं ठेवून दिलं. थोडे जिरे टाकून घेतले, कांदा टाकून घेतला. तेल तर खूपच गरम झालं होतं, असो लगेच भाज्या थोडं थोडं टाकून त्याच्यात फ्राय करून घेतल्या. अशा थोड्या थोड्या भाज्या टाकून फ्राय केले की खूप छान असे सांबार होऊन जातो. त्यामुळे मी असाच बनवते. तुम्ही कसा बनवता सांबार नक्की सांगा मला. मी तशा पण बनवलं आणि लगेच भाज्या टाकून खालीवर खालीवर परतून घेतलं. परतलं की लगेच त्याच्यामध्ये ते टाकायचं, मग सांबार मसाला, लाल तिखट आणि किचन किंग मसाला टाकून घेतला होता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही नाही टाकला तरी चालेल. सांबार मसाला टाकला तरी लाल तिखट तरी छान होतो सांबार. मला थोडासा आवडतो म्हणून मी टाकेल. तर मग असं खालीवर परतून घेतलं आणि लगेच त्याच्यामध्ये असं वरण टाकून घ्यायचं आणि जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला त्याच्यात पाणी ॲड करून घ्यायचं. थोडंसं फिरून त्याच्यामध्ये मस्त मीठ टाकून घेतलं आणि शिजण्यासाठी ठेवून दिलं साईडला. शिजतं तोपर्यंत चला म्हटलं आता मस्त इडल्या बनवून घेऊया. हे इडलीचं पीठ मी बाहेरून घेऊन आलेली होती. मग काही घरी तर जमत नाही, जमत म्हणजे ते असं एवढं कुटाणं कोण करत बसायचं. असं फ्रेश पीठ भेटतं आमच्या इकडे, त्याच्यामुळे मी इथूनच घेऊन येते. मग आज पीठ आणलं होतं आणि त्याच्या खूप छान इडल्या होता. सर्व काही थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकलं होतं आणि थोडंसं पातळ तो नॉर्मल पातळ पातळ करायचं, जास्त पातळ करायचं नाही, नाही इडल्या बनत नाही. सर्व असं त्याच्यामध्ये इडलीच्या भांड्यामध्ये थोडं थोडं म्हणजे एक एक पळी काढून घेतल्या आणि लगेच त्याचे काढून त्याच्यामध्ये लावून घेतले आणि पंधरा वीस मिनटं राहू द्यायचे. पंधरा वीस मिनटांनी खूप छान अशा इडल्या होऊन जातात. खूप सॉफ्ट इडल्या होता आणि ऑलमोस्ट आपला सांबार तर झालेलाच होता मस्त. खूप छान असा सांबार झालेला होता. तुम्ही बघू शकता असा काही सांबार झालेला होता आणि इडल्या पण झाल्या होत्या. आरुषला भूक लागेल होती, मग त्याला पण दिलं खायला. थोडेसे बाकी होत्या. चला मग आजचाच मला कसा ब्लॉग वाटला नक्कीच सांगा आणि पुढचा मला कोणता ब्लॉग बघायला आवडेल ते पण सांगा. मी नक्की त्याच्यावर पण ब्लॉग बनवेल. आणि हा पै पहिलाच लॉंग व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, हा फॉलो करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.